मी मनोज प्रभाव करून दो दोन हजार चौदा पर्यंत मी दैनिक तरुण भारत या दैनिकामध्ये वेजगाव वार्ताहर म्हणून काम केलेलं आहे दोन हजार बारा साली टेम्पूच्या पाण्यासाठी विट्याच्या शिवाजी चौकामध्ये आम्हाला दुष्काळग्रस्तांना टेम्पूच पाणी द्या म्हणून आमरण उपोषणास बसणारा मी नागनाथ अण्णा नायकवडींचा कार्यकर्ता तुमच्या समोर बोलण्यासाठी उभा आहे टेंबू योजनेचा पाया धान्याचं काम हे राजेंद्र देशमुख आमदार असताना झालेलं आहे याची जाणव तुम्ही सर्वांनी ठेवली पाहिजे गेली सात वर्ष बना देवकर विटास त्या विटा शहराला पाणी पाणी पुरवण्यासाठी जी खोदाव योजना आजपर्यंत कार्यान्वित आहे ती योजना सुद्धा राजेंद्रांना देशमुख आमदार असताना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्या योजनेचा पाया घालण्यात आला ती कार्यान्वित करण्यात आली त्या योजनेचं उद्घाटन अण्णासाहेब डांगे यांच्या हस्ते झालं आणि त्यावेळी आता जे दोन समोर उमेदवार आहेत ते थव्वीची बोर्डाची परीक्षा देत होते आज मी खनापूरचा माणूस आहे पण आठपाडीच्या राजेंद्र अण्णांच्या पाठीमागं उभा का उभा दर रविवारी मी या सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये देवाला हार अर्पण करण्यासाठी येतो अनेक जण ओळखत असतो मला आठपाडीचा माणूस कधीही परताय वाटला नाही कारण सरसुंडीचा सिद्धनाथ माझा कुलस्वामी स्वामी आहे आग आणि आठपाडीतला प्रत्येक माणूस मला माझा माणूस वाटतो विंदाकरंदीकरांची कविता आहे देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे या बाबरांना फक्त घेणं म्हणते देणं म्हणते काल मुख्यमंत्री साहेब ती घेत आले होते मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो खरी लढत ही सोहळ्यात बाबत आम्ही राजेंद्र देशमुखी यांच्यामध्ये आहोत मीडियाला खताशी धरू सोशल मीडियावरती आता उतरू आणि पुण्या मुंबईचे युट्यूबर यांना मॅनेज करून पैशाचा खेळ सुद्धा सगळं पैशाच पॅकेज पैशा। देऊन हे दोन्ही उमेदवार कोटच्या दिवशी आहेत काय माहिती अर्कोपती सुद्धा असतात पैशाच्या जीवावर तुमचा स्वाभिमान विकत घेण्याचा प्रयत्न करतील आठपाडीचा स्वाभिमान काय असतो हे दाखवून द्या असं आवाहन करण्यासाठी मी डोंगर तुम्हाला आठपाडीत बसून विटेचे नेते छान दिसत असतात पण तस काय नाही आज राजेंद्र अल्ला देशमुख खडापूर आठपाडीतल्या प्रत्येक गावामध्ये दे भेट देत आहेत गेल्या चार दिवस मी अण्णांच्या सोबत फिरतो आहे तुलना करून बघा सुहास बाबरांच्या गाडीत ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टर बसलेले दिसतील राजेंद्र अण्णांच्या गाडीत मनोज देवकर सारखा अल्पभूत शेतकरी बसलेला दिसतील कुणाच्या पाठीमायचा राजेंद्र अण्णांची उमेदवारी टक्के मिळवण्यासाठी नाही मी काल सोशल मीडियात बघितलं एक फार मोठे नेते आहेत त्याच्याविषयी मला आदर आहे पण त्यांचे कार्यकर्ते म्हणेचा प्रचार करतात आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब तुम्ही शरद पवारच्या वर रात्र दिवस टीका करता महाराष्ट्राला झालेला कोरोना कोण असेल तर शरद पवार आहे असं म्हणता स्वतः स्वतः तुमच्या भाषणामध्ये शरद पवारांच्या विषयी विखार वाढवतो महाराष्ट्राची वट लावली पुढे लावली तर पवार फॅमिली लावली अशी टीका तुम्ही करता आणि आज त्यांच्याच उमेदवाराचा प्रचार जर तुमचे कार्यकर्ते करत असतील तर नेमकं काय डील झालं तुमच्या मतदारसंघामध्ये काही त्यांचे कार्यकर्ते मोठे कार्यकर्ते राजेंद्रांना देशमुखांचा मनोज देवकरांना कार्यकर्ता एक सामान्य शेतकरी आहे बापूस त्यांचे कार्यकर्ते कोण आहेत त्यांची तुम्ही ठरवायचा निवडून द्यायचा कोल्हापूर तालुक्यातला एक सामान्य युवक तुम्हाला अंतकरला पासून सांगते की सुहास बाबर काय आहे ते ऐकायचं असेल तर वैभव ठानांची भाषण ऐका काय योग्यतेचे आहे हे ऐकायचं असेल तर सुभाष भाषण ऐका आणि राजेंद्रांना काय आहे हे ऐकायचं असेल तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं भाषण ऐका राजेंद्रांना देश नंबर आहे मी टन्स काढायला शिकलेला नाही पुढच्या पितळेच्या महत्व नका <laughs> तीन लाख पन्नास हजार मतदारांचा लोकप्रतिनिधी आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे कुणाचा वारस पाठवायचा नाही ऑलिम्पिक मध्ये मला भाला फेकण्याची स्पर्धा असते नीरज चोप्रा नावाचा एक खेळाडू आहे म्हणा चारशे मीटर भाला फेकतो किती चारशे मीटर आणि उद्या जर त्याचे पूर्व येऊन उभा राहिले आणि म्हणायला आमचे बाबा चारशे मीटर भाला फेकत होते मला गोल्ड मेडल द्या देणार का उमेदवारांच्या वडिलांना आमदार करण्यासाठी आजपाडीच्या जनतेनं मतदान केलेलं आहे देशमुखांनी मतदान केलेलं आहे त्याच्या पाठीमागे देशमुख फॅमिली राहिली आमदार झालेला आज देशमुखांना देण्याची वेळ आली तर त्यांनी हात वर केलेले देण्याची दालत त्यांच्याकडे नाही आहे पण खनापूरच्या जनतेकडे देण्याची दालच नक्की आहे खनापूर मतदारसंघातल्या खनापूर लोकांच्या पदरामध्ये फुलना फुलाची पापली देण्याची तयारी आम्ही जनतेने केलेली आहे त्यांना विधानसभेत पाठवण्यासाठी जास्तीत जास्त मतदान आटपाडी तालुक्यातून करा एका देव माणसाला विधान बघत पाठवा ही विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो धन्यवाद